अहो, तुम्हाला माहिती आहे का? आपल्या भारतात Auroville हे तामिळनाडू राज्यातील पुडुचेरीजवळ असलेले एक आंतरराष्ट्रीय प्रायोगिक शहर आहे. याची स्थापना मीरा अल्फान्सा यांनी केली असून त्यांना the mother म्हणून ओळखले जाते. ज्याचा मुख्य उद्देश मानवी एकता साधणे हा आहे. हे शहर the mother यांच्या संकल्पनेतून साकारले गेले असून युनेस्कोने देखील याला मानवतेच्या भविष्यासाठी आंतरराष्ट्रीय महत्त्वाचा प्रकल्प म्हणून मान्यता दिली आहे. 28 फेब्रुवारी 1968 रोजी या शहराचे उद्घाटन झाले, ज्यात 124 राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी आपापल्या देशातील माती आणून एकता कलशात मिसळली होती. सध्या सुमारे 50हून अधिक देशातील 3000हून अधिक रहिवासी येथे राहतात, ज्यांना ऑरोविलियन म्हणतात. Aurovilleमध्ये शाश्वत जीवन, सेंद्रिय शेती, अपारंपरिक ऊर्जा आणि पर्यावरणपूरक वास्तुकला यावर विशेष भर दिला जातो. येथे ॲरोकार्ड नावाचे कॅशलेस व्यवहार चालतात. येथे विविध शाळा, कार्यशाळा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि कला प्रदर्शन केले जाते, जिथे अखंड शिक्षण आणि सर्वांगीण विकासावर भर दिला जातो. Auroville हे मानवी एकतेचा एक अनोखा प्रयोग असून जगभरातील पर्यटकांना आणि स्वयंसेवकांना आकर्षित करते. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.